आम्ही शाळेत कसं जायचं? शालेय विद्यार्थ्यांसह पालकांचा सवाल. भिंगार शहरातील एका शाळेच्या दिशेने जाणाऱ्या रस्त्याची अत्यंत दुरावस्था झालेली दिसून येत आहे. रस्त्यावर काही ठिकाणी खड्डे पडले आहेत. सध्याच्या पावसामुळे रस्त्यावर पाण्याचे डबके तयार झाले असून त्या पाण्यावर डासांचा वावर होत आहे. सर्वत्र चिखलमय वातावरण निर्माण झालंय. नुकतीच मागील महिन्यापासून सर्वत्र शाळेची घंटा वाजली आणि सर्व शाळा विद्यालय सुरू झाली. शैक्षणिक धडे शिकण्यासाठी विद्यार्थी आतुर आहेत, पण चिखलाचा रस्ता येतोय आडवा. रस्त्यावरून पावसाळ्यात शाळेला जाताना मोठी कसरत करावी लागते. दरवर्षी याच रस्त्याने शाळेला जाणाऱ्या विद्यार्थ्यांना चिखल तुडवत जावं लागतं. अनेक विद्यार्थी तसेच नागरिक चिखलात घसरून पडतात. हा रस्ता वर्दळीचा असून तरी दुचाकी देखील शाळेच्या दिशेने मार्गक्रमण करू शकत नाहीत, कारण विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी पुरेसा रस्ता नाही. थोडा मुबलक रस्ता आणि त्यात वाहनधारकांना तसेच पायी चालणाऱ्या विद्यार्थ्यांना, पालकांना खूप कसरत करत शाळेच्या दिशेनं मार्गक्रमण करावं लागतंय. पावसाच्या पाण्यामुळे झालेल्या चिखलमय रस्त्यावरून चालताना चिमुकल्या विद्यार्थ्यांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. आम्ही शाळेत कसं जायचं? आम्हाला शाळेत जाण्यासाठी चांगला रस्ता द्या, अशी मागणी विद्यार्थ्यांसह पालकवर्ग करतायत. या खराब रस्त्यामुळे विद्यार्थ्यांसह पालकांना मानसिक व शारीरिक त्रास होताना दिसून येत असून त्यामुळे संताप व्यक्त होत आहे.
आणि थोडंसं पाणी कमी झालं का चिखल होतो तेव्हा. सौरनगरमध्ये जाणाऱ्या लोकांची वर्दळ जी आहे ती खूप आहे इथे आणि येता जाता कधी कधी गाड्यासुद्धा पाण्यामध्ये पडतात. लहान मुलं शाळेत जाताना सकाळी गाड्या स्लिप होतात, ते सुद्धा पडतात चिखलाने, त्यांचे कपडे म्हणजे खराब होतात. त्यामुळं शासनानं किंवा इथले जे काही पदाधिकारी आहेत त्यांनी हा रस्ता ताबडतोब करून द्यावा किंवा नागरदेवळ ग्रामपंचायत जी आहे त्या ग्रामपंचायतीने ह्या रस्त्याचं तातडीने काम सुरू करावं, म्हणजे जेणेकरून खड्डे वगैरे काही होणार नाही आणि पाणी साठणार नाही. आणि शिवाय इथं दोन शाळा आहेत, रयतची पण शाळा आहे. मुलं ये जा करतात शाळेमध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत. सकाळी गुरुकुलला येतात, त्यानंतर 11 वाजता ज्यांना गुरुकुल नाही ते मुलं येतात, त्यानंतर 5ला सुटले की मुलं बाहेर येतात आणि मग त्यांच्यासाठी सुद्धा हा रहदारीचा रस्ता आहे कायमचा, त्यांचीसुद्धा गैरसोय होते. घरी जाताना त्यांचे दप्तर वगैरे कधी कधी पाण्यात पडतात, मुलं चिखलामध्ये घसरतात. त्यामुळं ग्रामपंचायतीने किंवा अधिकाऱ्यांनी या रस्त्याची ताबडतोब दखल घेऊन हा रस्ता तातडीने करून द्यावा ही विनंती.
माझी मुलगी रयत हायस्कूलमध्ये शिकत आहे.
शाळेत जायला रस्ता बरोबर नाही आहे आम्हाला. इकडे कोणीच लक्ष देत नाही. छोटी गाडीसुद्धा जाऊ शकत नाही शाळेमध्ये. येताना जाताना मुलांना अडचणी होतात. ते पावसाचं पाणी बघून लेकर शाळेतसुद्धा यायला नको म्हणतात. दोनदा तीनदा आम्ही दोघीसुद्धा पडलो आहे पावसाच्या पाण्यात. खड्डे मरणाचे आहेत, का कळतही नाही रस्त्यामध्ये खड्डे की काय, म्हणून तर जायला आम्हाला त्रास होतो. एवढीच आमची विनंती की तुम्ही लोकांनी आमच्याकडे लक्ष द्यावे किंवा आमच्या शाळेची प्रगती व्हावी यासाठी काहीतरी निर्णय मोठा घ्यावा तुम्ही लोकांनी. यासाठी आमचे एवढेच प्रयत्न आहेत की तुम्ही काहीतरी लक्ष द्या आमच्याकडे. हे आमदार जे कोणी असतील ना, त्यांनी सुद्धा शाळेकडे लक्ष दिलं पाहिजे. शाळेतले मुले चिखलापायी शाळेमध्ये येऊ शकत नाही, तर नको म्हणतात शाळेत यायला.
शाळेचा रिक्षा बी जाऊ शकत नाही, ॲम्ब्युलन्स बी जाऊ शकत नाही. अपघात झाला तर लेकरांना कसं काय आणता येईल बरं का शाळेतून? तर त्याच्यामुळं मोठा रस्ता झाला पाहिजे, ही आमची तुम्हाला समजायला विनंती आहे. हे लवकरात लवकर करून घ्यावा आमचं.